रायगड जिल्ह्यात अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्या आमदारांमध्ये संघर्ष तीव्र होत असताना कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे यांच्यावर केलेली टीका चर्चेचा विषय ठरली आहे. मात्र या टीकेमुळे फक्त घारेच नव्हे तर माजी आमदार सुरेश लाड यांच्या कामगिरीवरही अप्रत्यक्ष प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याची चर्चा रंगली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता आमदार थोरवे यांनी कार्यकर्त्यांसाठी पोसरी येथे आढावा बैठक आयोजित केली होती. दोन्ही तालुक्यातील शिवसेना शिंदे गट पदाधिकारी मोठ्या संख्येनं या बैठकीला उपस्थित होते. यावेळी मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग बारणे हे देखील उपस्थित होते. या बैठकीत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आमदार थोरवे यांनी सुधाकर घारे यांच्या पत्रकार परिषदेवर तीव्र टीका केली. घारेंनी रुग्णालय, कोर्ट प्रकरण आणि राजकारणात खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्याचा आरोप त्यांनी केला. यावेळी बोलताना थोरवे म्हणाले, 2024च्या विधानसभा निवडणुकीत सुधाकर घारे अपक्ष म्हणून उभे राहिले, मात्र आम्ही त्यांना कधीच अपक्ष समजले नाही. ते प्रत्यक्षात राष्ट्रवादी काँग्रेसचेच उमेदवार होते. थोरवे पुढे म्हणाले, 2019 मध्ये सुरेश लाडांना 85,000 मतं मिळाली होती. तीच मतं आता 2024 मध्ये सुधाकर घारे यांना मिळालेली दिसतायत. म्हणजे मतं राष्ट्रवादीचीच आहेत आणि ती आता घारेंकडे गेली आहेत. तसंच जर शिवसेना एकत्र असती तर घारे जवळ दिसले नसते, असंही थोरवे यांनी यावेळी म्हटलं. थोरवे नेमके काय म्हणालेत बैठकीत, पाहुयात.
तटकरे साहेबांवर बोललो का लगेच गरल ओकायला सुरुवात करतात कर्जतचे नेते. अरे बाबा, तटकरे साहेबांना सांगा ना मी कशासाठी अट्टहास करताय? सरकार तर आम्ही आणलं, जो इतिहास घडवला तो शिवसेनेने घडवला आणि म्हणून भारतीय जनता पार्टी शिवसेना आरपीआयचं सरकार राज्यामध्ये आलं. ते आल्यानंतर सुद्धा आम्ही तुम्हाला सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं भारतीय जनता पार्टीने. आमची काय त्या गोष्टीला मान्यता नव्हती आणि कधी नसणार पण आहे. तर आम्हाला माहिती आहे की ते नेतृत्व कशा पद्धतीचं आहे. ज्या ज्या ठिकाणी मी भरत शेठला नेहमी सांगत होतो, बाबा रे तू याला मदत करतोय पण हा उद्या तुझाच घात करून झालं, तर तीच परिस्थिती आप्पा त्यांनी करून ठेवली. या मतदारसंघामध्ये सुद्धा अलायन्स असताना सुद्धा त्यांनी उमेदवार त्या ठिकाणी दिला आणि या ठिकाणी सांगतोय की अपक्ष उमेदवार होतो म्हणून. अरे अपक्ष कसला तू उमेदवार बाबा? राष्ट्रवादीचं एक ना एक मत हे सुधाकर घारेलाच पडलेलं आहे. कुठलंही मत आम्हाला त्या ठिकाणी पडलेलं नाही आणि कधीच राष्ट्रवादीचं मत आम्ही त्या ठिकाणी मागितलेलं नाही. त्यामुळे तो अपक्ष उमेदवार आम्ही तुला कधीच समजलं नव्हतो. आम्ही ज्या दिवशी निवडणुकीला सामोरे गेलो त्या दिवशी सुधाकर घारे हा राष्ट्रवादीचाच उमेदवार हे जाहीरपणे पत्रकार परिषद मी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. त्या सुधाकर घारे हा राष्ट्रवादीचाच उमेदवार आहे आणि राष्ट्रवादीचं जेवढं मताधिक्य होतं तेवढं मतदान तुला त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे ती मागच्या वेळेला सुरेश लाडांना 85,000 मतं पडलेली होती.
तीच 85,000 मतं जवळपास सुद्धा घारेला पडली. त्यामुळे शिवसेनेची मतं जी होती ती दुभंगली होती आणि शिवसेनेची मतं दुभंगली असताना सुद्धा अशा परिस्थितीमध्ये या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवणं म्हणजे कर्जतच्या जनतेने दिलेला विकासाला कौल होता. कर्जतच्या जनतेने हा कौल दिलेला होता, हा तुम्ही स्वीकारला पाहिजे. तुमच्या डोक्यात भलतीच आवाज गेलेली आहे, 85,000 मतं पडली, 85,000 मतं पडली. अरे 85,000 मतं पडली तर आम्ही जर शिवसेना आणि दोन्ही शिवसेना एक संघ असतो तर किती मतदान झालं असतं? 1,45,000. 1,45,000 मतांनी या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून आलो असतो. पण ठीक आहे, आमच्यात मतभेद झाले, ते मतभेद पुढील काळामध्ये दूर कसे करायचे ते आम्ही एकत्रपणे नक्कीच बसून करू. परंतु तुम्ही जे मनसुबे आता बाळगून बसलेले आहात, या मतदारसंघामध्ये जोपर्यंत महेंद्र थोरवे उभा आहे तोपर्यंत राष्ट्रवादीला कधी या ठिकाणी शक्य होऊन देणार नाही. या मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकणार या ठिकाणी जाहीरपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
दरम्यान यावेळी त्यांनी राष्ट्रवादीचे माजी आमदार सुरेश लाड यांचा देखील उल्लेख केला. थोरवे म्हणाले की सुरेश लाड आता भाजपमध्ये गेले असून त्यांच्यासोबत 10 ते 15 हजार मतंही भाजपमध्ये गेली असल्याचा दावा देखील माध्यमांनी केला होता. लाड यांनी युती धर्म पाळला होता, त्यामुळे साहजिकच थोरवे यांच्या विजयात सुरेश लाड यांचा मोठा वाटा आहे आणि त्यासाठी थोरवे यांनी विजयानंतर त्यांचे पाय धरून ते मान्य देखील केल्याचं स्पष्ट केलं. दरम्यान राष्ट्रवादीची सर्व मतं ही सुधाकर घारे यांनाच पडल्याचा दावा केल्यानं माजी आमदार सुरेश लाड यांच्या निवडणुकीत केलेल्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याचं दिसतंय. थोरवे यांनी पुढे स्पष्टपणे सांगितलं की राष्ट्रवादीसोबत आम्ही कधीच जाणार नाही, जे सोबत येतील त्यांच्यासोबत, नाहीतर त्यांच्याशिवाय, असं म्हणत महायुतीतील घटक पक्षाला देखील चॅलेंज केलंय. एकूणच थोरवे यांची टीका केवळ सुधाकर घारेंवर मर्यादित राहिलेली नाही, तर ही टीका सुरेश लाड यांच्या निवडणुकीतील कामगिरीवरही अप्रत्यक्ष निशाणा साधणारी आहे. त्यामुळे महायुतीत अंतर्गत संघर्ष उफाळण्याची चिन्ह आहेत. तसंच आता माजी आमदार तथा भाजप नेते सुरेश लाड याला कसं उत्तर देतात हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.